नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे आजी आणि अंजली दोघीजणी बसलेले असतात. आपला अर्णवसुद्धा समोर बसलेला असतो. आता इकडे आजी या अर्णवला बोलते की तू जाणार आहेस का रे ईश्वरीला भेटायला? एवढा आंबे हळदचा लेप जो आहे तो तेवढा तिला घेऊन जायचा होता लावायला. तेवढ्यामध्ये अर्णव काही तो न्यायला तयार नसतो. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की अरे बाबा ने एवढा लेप. तर इकडे अर्णव लगेच आजीकडे बघतो. अर्णव बोलतो की अगं तुझा नातू उपाशी आहे, त्याचं काही नाही, तुला तुला तिला लेप पोच करायचा पडला. तेवढ्यामध्ये आता आजी बोलतात की थांब मी तुला डब्बा देते लगेच. आता लगेच इकडे आजी आणि त्याला डब्बा आणण्यासाठी सांगतात. तेवढ्यामध्ये आजी पुन्हा या अर्णवला सांगतात की एवढा लेप दे ना दादा. त्यावेळेस इकडे अर्णव आता तो लेपची डबी जी आहे ती हातात घेतो. तर अंजली व आजी खूपच खुश होतात. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव आपल्या आजीकडे बघतो. त्यानंतर इकडे आजी लगेच या अंजलीला बोलतात की ह्यावर्षी आजी आणि अंजलीचा जो काही आजीचा पुरस्कार आहे तो आपल्या दोघींनाच मिळणार आहे बरं का, असं पण इकडे आजी या अंजलीला बोलतात आणि दोघी खूपच खुश होतात. दुसरीकडे आता अर्णव ऑफिसमध्ये आलेला असतो. समोर जी काही ही आपली ईश्वरीची टेबल खुर्ची असते त्याच्याकडेच हा अर्णव बघत राहतो. कारण आता तिथे छान गणपतीची मूर्तीसुद्धा त्या टेबलवर असते आणि ती मूर्तीसुद्धा आता हा अर्णव बघतो. कारण आता ही मूर्ती जेव्हा ही त्या टेबलवर ठेवलेली असते तेव्हा आता अर्णवला आपण ईश्वरीला काय काय बोललो होतो हे सुद्धा सर्व आठवत असतं. इकडे आता अर्णव त्या टेबल खुर्चीकडे बघत असताना लावण्य त्याला विचारते की अरे अर्णव तुझे लक्ष कुठे आहे? त्यावेळेस इकडे आता अर्णव पुन्हा आपल्या केबिनमध्ये जात असतो. तर लावण्यसुद्धा त्याच्याकडे बघत राहते. आता ही लावण्यसुद्धा ह्या आपल्या ईश्वरीच्या टेबल खुर्चीकडे बघत राहते. इकडे आता नम्रता आणि ईश्वरी दोघीजणी बसलेल्या असतात. परंतु नम्रता आता ईश्वरीला खायला घेऊन आलेली असते, परंतु ती काही खायला काही तयार नसते. तिथे राकेश येतो. राकेश तिथे येतो आणि ही नम्रता राकेशला बोलते की राकेशजी तुम्ही तरी हिला काहीतरी समजावून सांगा. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ऑफिसमध्ये जी काही नवीन मीटिंग होणार असते त्यासाठी या आपल्या अर्णवला सांगण्यात येतं. तर लावण्य खूप खुश होते. त्यावेळेस इकडे हा व्यक्ती बोलतो की मला वाटलं तुम्हाला मॅडमने सांगितलं असेल. तर लावण्य ही अर्णवसमोरच उभी असते. त्यावेळेस इकडे आता हा PA बोलतो की मी तुमचा नवीन PA आहे, कारण मॅडमनी मला तुमचा PA म्हणून नेमलेला आहे, असं पण हा नवीन PA आता अर्णवला सांगत असतो. तर अर्णव लावण्याला बोलतो की कुणाला विचारून तू हा PA नेमलास? तर लावण्य बोलते की ती ईश्वरी काय आता लवकर बरी होणार नाही, मुळे मी ह्या PAला नेमलं, बाकी काही नाही, असं पण लावण्य ही अर्णवला सांगते. त्यानंतर इकडे ह्या रोहितची खूप चांगले चांगले जी कामे केलेली असतात ही सर्व आता ही लावण्य ह्या अर्णवला सांगत असते आणि लगेच बोलते की रोहित खूप चांगला आहे. त्यावेळेस इकडे अर्णव खूप भडकतो. अर्णव ह्या लावण्याला बोलतो की तुला हे सर्व करण्या अगोदर मला विचारण्याची गरज होती की नाही? तू मला एक शब्दाने सुद्धा विचारलं नाही आहे.
त्यानंतर इकडे आता लावण्य बोलते की बरं जाऊ द्या, मी रोहितला दुसऱ्या कुठल्या तरी डिपार्टमेंटमध्ये जॉईन करून घेते. त्यानंतर आता अर्णव ठीक आहे असे बोलतो आणि इकडे लावण्या व रोहित दोघेही बाहेर जातात. इकडे अर्णव थोडासा विचार करत बसलेला असतो. दुसरीकडे आता ईश्वरी आणि नम्रता बेडवरती बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आता ही नम्रता या राकेशला बोलते की अहो राकेशजी, तुम्ही तरी काहीतरी समजावून सांगा, ही काहीच खायला तयार नाही आहे. तेवढ्यामध्ये राकेश ते ताट आपल्या हातात घेतो आणि या ईश्वरीला बोलतो की ईश्वरीजी, तुम्ही असं लहान मुलासारखं वागून काय करता? अहो अंगात तर ताकद यायला पाहिजे ना, मग थोडं काहीतरी खायला पाहिजे ना, चला खा बरं तुम्ही हे पटापट, असं पण इकडे राकेश या ईश्वरीला बोलतो. त्यावेळेस ईश्वरी बोलते की राकेशजी, मी तुम्हाला सांगितलं ना. तर इकडे राकेश बोलतो की तुम्ही आता जोपर्यंत खात नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही आहे, तुम्ही बऱ्या झाल्याच पाहिजे. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की मी 2 घास खाते. त्यावेळेस राकेश बोलतो की तुम्हाला हे सर्व संपवावं लागणार आहे, असं 2 घास खाऊन जमणार नाही आहे. तुम्ही जोपर्यंत हे संपवत नाही तोपर्यंत मी काही खाणार नाही, मी उपाशी राहणार, चालणार आहे का तुम्हाला? असं पण राकेश आता ह्या ईश्वरीला बोलत असतो. तर ईश्वरी बोलते की राकेशजी, मला भूक नाही आहे, तुम्ही का मला आग्रह करताय, मला भूक नाही आहे. तर राकेश बोलतो की थांबा, मी स्वतःच्या हाताने भरवतो तुम्हाला, चला घ्या बरं पटापट खाऊन, असं पण राकेश या ईश्वरीला बोलतो आणि स्वतःच्या हाताने ईश्वरीला जेवण भरू लागतो. तर ईश्वरी बोलते की बरं बरं खाते मी. त्यानंतर आता ईश्वरी आता स्वतःच्या हातात ते ताट घेऊन खाऊ लागते. त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की हो, पटापट सर्व संपून टाकायचं. आता ईश्वरी बोलते की मी जेवले की तुम्ही जेवायचं. तर राकेश बोलतो की तुम्ही जर खाल्लं तर माझं पोट भरलं म्हणून समजा. तर नम्रता लगेच बोलते की आमच्या जिद्दी मुलीला असंच केलं पाहिजे, तुम्ही आले आहे म्हणून जेवतेही, नाहीतर जेवायलाच तयार नव्हती. नम्रता ही राकेशला सांगते. त्यानंतर ईश्वरी जेवण करत असते. राकेश या ईश्वरीकडेच बघत राहतो. दुसरीकडे आता अर्णव ऑफिसमध्ये असतो. आकाश तिथे जातो. त्यानंतर आता अर्णव या आकाशला बोलतो की मेहता कंपनीची फाईल मला पोच कर तेवढी. तर आकाश ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर आता अर्णव आपल्या हातामध्ये तो जो काही आजीने आंबी हळदचा लेप दिलेला असतो त्याची बॉटल हातामध्ये घेऊन बघत असतो आणि अर्णव त्या बॉटलकडेच बघत विचार करत असतो. दुसरीकडे आजी अंजलीला बोलते की अर्णव तेवढा लेप पोच करेल का गं त्या ईश्वरीला, खूप दुखतो असेल तिचा पाय ना, एकदा लेप पायाला लागला ना तिच्या तर बरं वाटेल तिला, असं पण आजी या आपल्या अंजलीला सांगतात. तेवढ्यामध्ये इकडे आकाश घरी येतो. आजी बोलतात की तू आज एवढ्या लवकर का आला? तर आकाश बोलतो की आमची मीटिंग होती त्यामुळे ती झाली. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की अर्णव कुठे? आकाश बोलतो की तो मला बोलला की माझं काहीतरी काम आहे. तर आता आजी आणि अंजली एकमेकीकडे बघतात.
त्यानंतर आता इकडे आजी अंजलीला बोलतात की तिच्याच घरी गेला असेल बहुतेक तो लेप पोच करायला. दुसरीकडे आता नम्रता ही इकडे घरामध्ये असते. नम्रताचं काम सुरू असतं तेवढ्यामध्ये आता अर्णव तिथे येतो. अर्णवचं या नम्रताकडे लक्ष जातं. अर्णव लगेच नम्रतासमोर जाऊन उभा राहतो. नम्रता लगेच बोलते की अहो सर, तुम्ही का, तुम्ही असे अचानक का आले? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की मी ईश्वरीला भेटायला आलो. तर इकडे नम्रता बोलते की आई ईशू आतमध्ये या ना. त्यावेळेस आता अर्णव ह्या आपल्या नम्रताच्या पाठीमागे ईश्वरीच्या रूममध्ये जातो. तर नम्रता ही अर्णवला इकडे आतमध्ये घेऊन येते. इकडे ईश्वरीचं लक्षच नसतं. तर नम्रता ही ईश्वरीला सांगते की अर्णव सर भेटायला आले तुला. आता इकडे ईश्वरी काय अर्णवकडे बघायला तयार नसते. अर्णव लगेच खिशातून ती लेपची बाटली काढतो आणि ह्या ईश्वरीकडे हातामध्ये देत बोलतो की आजीने हा लेप दिलेला आहे, तो पायाला लावायचा सांगितलेला आहे, तो आंबे हळदचा लेप आहे असं पण अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की हा काही स्वारी म्हणायला आलेला नाही इथे वाटतं. खरोखर आजीसारखी माणसे खूप साफ मनाची असतात असे ईश्वरी आता अर्णवला बोलते. तर अर्णव आता ईश्वरीकडेच बघतो. त्यानंतर आता ईश्वरी अर्णवकडे बघते तर अर्णव बोलतो की ज्या माणसाने ॲक्सिडेंट घडून आणलेला आहे ना त्याला फक्त कार चोरायची होती, यामध्ये काही चूक नाही, अजून काय बोलायचं आहे असं पण आता अर्णव या ईश्वरीकडे बघत बोलत असतो. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की त्या गाडीमध्येच बसून मला पाठवलं ना तिथेच माझा ॲक्सिडेंट झाला. नम्रता ही ईश्वरीला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगत असते. त्यावेळेस अर्णव बोलतो की एक मिनिट, तुम्ही अजिबात माझी वकिली करायची नाही आहे, माझी बाजू जी काही खरी आहे खऱ्या बाजूला अजिबात वकिलाची गरज लागत नाही आहे असं पण अर्णव ह्या नम्रताला बोलत असतो. मी आज इथे जे काही आलेलो आहे ते फक्त ही आंबी हळदची बाटली देण्यासाठी आलेलो आहे. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की तुम्ही इथे जे काही आलेलं आहात ना तुमचं मन तुम्हाला खातंय म्हणून तुम्ही इथे आलात, अजूनही तुमच्या तोंडातून काही स्वारी निघत नाही असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की ठीक आहे. त्यानंतर आता अर्णव ती डब्बी ह्या ईश्वरीच्या हातात देतो आणि लगेच तिथून गायब होतो. त्याच इकडे नम्रता बोलते की अगं ईशू काय आहे हे, तुझं तुला तरी कळतं का, काय वागणं आहे तुझं हे असं पण इकडे आता ही नम्रता जेव्हा ईश्वरीला बोलते तर ईश्वरी ती लेपची बॉटल आपल्या हातामध्ये घेते आणि त्या बॉटलकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे आता ही नमू तिला बोलते की तू थोडी गप्प राहा. तर इकडे आजी आणि अंजली घरामध्ये अर्णवचीच वाट बघत असतात. एकदा अर्णव कधीचा घरी येतोय असं या आजीला झालेलं असतं. आजी ह्या अंजलीला सांगतात की एकदा कधीचा घरी येतोय अर्णव असं मला झालंय, तो लेप मी पाठवलेला आहे, ईश्वरीच्या पायाला बरं वाटेल. तेवढ्यामध्ये अर्णवची गाडी आलेली ही आजी आणि अंजलीला कळतं कारण गाडीचा हॉर्न वाजतो. तेवढ्यामध्ये आता अर्णव घरात येतो तर अंजली आणि आजी दोघी या अर्णवला विचारतात की अरे काय म्हणाली.
ईश्वरी, तू लेप दिला का तिला? त्यानंतर इकडे हा अर्णव जो आहे तो आपल्या घरातील नोकरांना आवाज देऊन बोलावून घेतो आणि बोलतो की इथून पुढे तुम्ही आजीची सर्व कामे करायची, मी नाही करणार. आजी जी काही कामे आहे तुझी यांना सांगत जा, हे करतील नक्की, असं पण अर्णव आता आजीला बोलतो. तर आजी बोलते की काय झालं तुला एवढं रागवायला? त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की स्वतःचा जेव्हा इन्सिडेंट झाला ना तेव्हा माणसाला त्याची लायकी कळते, मग तो जमिनीवर येतो, असं पण अर्णव आता या आजीला बोलतो. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की काय झालं चिंटू सांग ना. तर इकडे अर्णव बोलतो की प्रत्येक बाजू माझ्यावरच तुम्ही का ढकलता? त्यानंतर इकडे अंजली ह्या आपल्या भावाला बोलते की जाऊ दे चिंटू, थोडासा शांत राहा तू. तर अर्णव आता लगेच आपल्या रूममध्ये निघून जातो. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी आपल्या घरामध्ये असते तर अंजली कॉल करते. ईश्वरी बोलते की काय अंजली ताई? तेवढ्यामध्ये आता ही अंजली बोलते की अगं आजीला बोलायचं होतं तुझ्याशी, आणि तो फोन लगेच आजीला देते. तर इकडे अंजली आता ह्या आपल्या आजीकडे बघते तर आजी बोलतात की ईश्वरी तू कशी आहे, कसं वाटतं तुला, आम्हाला यायचं होतं तुमच्याकडे परंतु नाही जमलं वेळ. तर ईश्वरी बोलते की मला बरं वाटलं की मीच येईल आजी तुमच्याकडे, नका येऊ तुम्ही इकडे. तेवढ्यामध्ये इकडे नम्रता बोलतात की खरोखर आजी खूप चांगली आहे ती. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की हो ना, खूप चांगली आहे. त्यानंतर इकडे आता ही आपली जी काही ईश्वरी असते ती ह्या अर्णवचाच विचार करत असते आणि नम्रता ही ईश्वरीच्या पायाला लेप लावून देत असते. अर्णव इकडे ऑफिसमध्ये बसलेला असतो. अर्णवला ह्या ईश्वरीचंच बोलणं आठवत असतं आणि ईश्वरीच आपल्या आसपास जवळ आहे असं ह्या अर्णवचा भास होत असतो. त्यानंतर अर्णव आता आपल्या रूममध्ये जाऊन झोपतो. तिथे सुद्धा अर्णवला ईश्वरीच्याच आठवणी आठवत असतात. ज्यावेळेस अर्णव हा ईश्वरीबरोबर गायब झाला होता त्यावेळेस इकडे ईश्वरीने आपली कशा प्रकारे काळजी घेतली होती हे सर्व अर्णवला आठवत असतं आणि अर्णव त्याच गोष्टीचा विचार करत असतो. इकडे सुद्धा ईश्वरी ही अर्णवचाच विचार करत असते. दोघे आता एकमेकांचा विचार करत असतात. ईश्वरीने आपल्याला तिथे गेल्यावर प्यायला पाणी कशा प्रकारे आणून दिलं हे सुद्धा सर्व आता ह्या अर्णवला आठवत असतं. रंगपंचमीच्या वेळेस सुद्धा आपल्या अंगावर जो काही ईश्वरीने रंग उडवला होता त्यावेळेस आपण तिच्यावर किती भडकलो होतो हे सुद्धा सर्व आता अर्णवला आठवत असतं. दुसरीकडे ईश्वरीला त्या ड्रायव्हरने आपल्याला गाडीमध्ये काय काय बोलला होता हे सुद्धा सर्व ईश्वरीला आठवत असतं आणि ईश्वरी त्याचाच विचार करत असते. त्यानंतर इकडे अर्णव त्याच्या रूममध्ये झोपलेला असतो. आजी हळूच दरवाजा उघडतात तर बघतात अर्णव हा जागाच असतो. त्यामुळे आता आजीलाही सुद्धा थोडंसं वाईट वाटतं. आजी पुन्हा दरवाजा लावून घेतात. दुसरीकडे आता ईश्वरी ही बरी झाल्यानंतर इकडे अर्णवच्या ऑफिसमध्ये दुसऱ्या दिवशी आलेली असते. तेव्हा मात्र ही लावण्य असते ती बोलते की आता तू फक्त या ऑफिसमध्ये आल्यानंतर तुझ्या तुझ्या जागेवर बसायचं, अजिबात सरांच्या केबिनमध्ये यायचं नाही, असं पण इकडे ही लावण्या असते ती ह्या ईश्वरीला सांगत असते. दुसरीकडे आता ही ईश्वरी त्या लावण्याकडेच बघते. पुढे असं बघायला मिळतं की जी मशीन ऑफिसमध्ये बंद असते ती या मशीनजवळ जाऊन ही ईश्वरी उभी राहते. तर अर्णव आता ईश्वरीकडे बघत राहतो. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की ही मशीन जर चालू झाली तर खूप चांगलं होईल. आता ईश्वरी बोलते की आपण कोशिश करायला काय हरकत आहे. तर मित्रांनो, आता ही ईश्वरी ती मशीन कशा प्रकारे चालू करणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.